लपून बसलंय बरं का ते. बघ आता ते वाटच बघतोय, इस्त्री कधी घेतोय मी आणि कधी काय करतोय. लय चॅप्टर आहे ती पोरग. आले का वरती? आले हे बाब्या, कुटाने कराय तयारच असतो एनी टाईम. स्वतः तर करतच करतंय, दुसऱ्याला बी करायला होते. तुझी सवय जाणारच नाही बाबड्या, बरं का? जाणार नाही तुझी सवय, मला माहिती आहे. उठ चल उठ, मला उशीर झालाय आणि मला जाऊ दे. आज तुझे नाटकं नाही ऐकून घेतले का काय? उठ चल उठ. तिथली तिथं नाही उठायचंय बाळा. ए हिरो, तिकडं उठायचंय, तू इकडं दुसरीकडे जायचंय. तिकडे जाऊन बस ना, तिकडं अख्खी गादी रिकामी आहे, उठ. हा जा. बघ रुसलं रुसलं. एक मिनिट फक्त आता इस्त्री चालू करू द्या. आलाच. इकडे बघ, इकडे बघ ना. नाही इकडे. हे बाब्या, बाबड्या हुशार आहे का तू? खरं बाळा हुशार पोरग आहे ना? हुशार आहे ना? हुशार आहे का नाही तू? हा ना, मग हुशार आहे तर बाळा उठ ना. हं? उठा उठा उठा, चल बाबड्या. हे खाली जायचं, खाली चला, खाली. हां खाली चल ना, खाली. ए बाब्या खाली खाली खाली. हां नाही मी चाललो बुवा मग. बाबड्या नको रे बाळा त्रास देऊ राव, तू लयच हे करतो रे मला. हं? उठतो का? उठतो का? उठ बरं, उठ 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 उठ, चल बाबड्या चल, खाली जायचं आपल्याला, चल. ऐ नाही काय नाही, इथंच झोपायचं का तुला? हां इथं झोपणार आहे तू बाबड्या? हे रो हो काय हो, इथं झोपणार आहे? अरे बापरे हुशार आहे पोरग. मग चल मी जाऊ का? हे बरं उठ, चल उठ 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 रे. ए पिल्या, काय करायचं, जाणून बुजून त्रास देतो मला, जाणून बुजून. है ना Babdya, आहे का नाही? हा काय तू बी सामील असते ह्याच्यात. साव कोणीच नाही, फक्त हे पोरग गरीब आहे तेवढं एकच हुशार पोरग गरीब आहे. हे चल उठ Babdya, ए बाब्या Babdya, ए ए राजा उठ ना. हा उठतो का? मग उठ ना, चल ना, उठ की बाबा, बाबा उठ ना, <laughs> उठ. कारस्थानी कुठला बघ रुसलं. बरं ये या इथं या, तुझ्या रुसण्यापेक्षा तू झोपलेला बरा.